नमस्कार मित्रांनो, MPSC life YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, ते म्हणजे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स. MPSC कंबाईनची जी काही परीक्षा आता येणारी परीक्षा आहे, तर त्यासाठी महत्त्वाच्या या स्कीम्स आहे. कारण की करंट अफेअरमध्ये आपण जर पाहिले, आता हे काही महत्त्वाचे टॉपिक इथं मी काढलेले आहे की मी इथं तुम्हाला सांगत बसत नाही आता, कारण की आपल्याला महत्त्वाचा टॉपिक बघायचा तो योजना. पण एक लक्षात असू द्या तुमच्या की करंट अफेअर्समध्ये हे महत्त्वाचे 9 टॉपिक्स आपल्याला बघायला भेटतात. या 9 टॉपिक वरतीच MPSC question हे विचारत असते. तर त्यामध्ये महत्त्वाचा टॉपिक आज आपण गव्हर्नमेंटच्या स्कीम बघणार आहोत. आता यामध्ये आज आपण केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहे, म्हणजे ज्याला आपण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजना म्हणतो, तर त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजना बघणार आहोत. आणि नंतर मग आपण पुढच्या लेक्चरमध्ये राज्य सरकारच्या योजना बघणार आहोत. कारण की डिव्हायडेशनच हे असं असतं की गव्हर्नमेंट स्कीमचं की ते केंद्र सरकार आणि राज्य सरकार यामध्ये केलेलं असतं. म्हणून आपल्याला दोन्ही ज्या काही सरकारच्या योजना आहेत तर त्या बघणं गरजेचे असतात एक्झामसाठी. तर आता आपण सुरुवात करूया योजनेला. आता बघा, पहिली योजना आहे ती बेटी बचाव बेटी पढाओ योजना. ओके, तुम्ही सर्वांनीच ऐकलं असेल बघा खरं तर बेटी बचाव बेटी पढाओ योजना. यामध्ये आता महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही पॉइंट्स आहे, आपल्याला काय जास्त काही करत बसायचं नाही, ज्याला आपण अननेसेसरी म्हणतो. जेवढं काही नेसेसरी आहेत आपल्या एक्झामसाठी, जेवढं आपल्याला महत्वाचं आहे तेवढंच करायचं, कारण की आपल्याला बाकी पण विषयांचा अभ्यास करायचा असतो, बाकी पण करंट अफेअरचा अभ्यास करायचा असतो आणि आपण काय काय लक्षात ठेवू शकतो हे आपल्यालाही माहिती असतं. म्हणून आपण महत्वाचे महत्वाचेच पॉईंट इथे घेणार आहोत. असं नका वाटून देऊ की आपण याच्यामध्ये एकदम शॉर्टकट पद्धतीने चाललोय, तर शॉर्टकट बिलकुल नाही. आपण चाललोय ते म्हणजे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू नेच चाललोय इथं. ओके, आता कोणती योजना करायची असेल ना तर महत्वाच्या दोन तीनच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे खरं तर. त्यामध्ये पहिली महत्वाची गोष्ट असते की बाबा ती जी काही योजना आहे तर ती योजना नेमकं सुरू कधी करण्यात आली, दुसरं म्हणजे त्याचे उद्दिष्ट नेमकं काय आहे, तिसरं म्हणजे त्याचं बद्दल काही फॅक्च्युअल असेल ज्याला आपण थोडं स्टॅटिक म्हणतो, तर ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि काही योजनांमध्ये आपल्याला मंत्रालय, ती नेमकी योजना कोणत्या मंत्रालयामार्फत सुरू करण्यात आली ते मंत्रालय लक्षात ठेवणं गरजेचं आहे. असं महत्त्वाचे काही दोन तीन मुद्दे आपल्याला प्रत्येक योजनेबद्दल लक्षात ठेवणं गरजेचे असतात आणि MPSC की त्या दोन तीनच मुद्द्याला धरून हे कोणत्याही योजनेवरती प्रश्न विचारत असतात. ओके, आलं लक्षात? हा, तर आता आपण सुरुवात करूया बेटी बचाव बेटी पढाओ योजनेला. आता सुरुवात जी काही झाली बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेची, तर बघा इथं 22 जानेवारी 2015 या योजनेची सुरुवात करण्यात आली. हरियाणा या राज्यातून तिची सुरुवात करण्यात आली. ओके, आता यामध्ये महत्त्वाचे उद्दिष्ट काय आहे की या योजनेचे, एक म्हणजे घटते बाल लिंग गुणोत्तर रोखणे, दुसरं म्हणजे लिंग आधारित निवडीला प्रतिबंध करणे, मुलींच्या शिक्षणासाठी व सुरक्षिततेसाठी जनजागृती करणे, प्रशासनिक यंत्रणा सक्रिय करणे. महत्वाचं उद्दिष्ट काय तर आपल्याला बाललिंग गुणोत्तर हे वाढवायचं, म्हणजे बाललिंग गुणोत्तर जे काही घटत चाललंय ते आपल्याला याच्या थ्रू आपल्याला काय करायचं तर ते रोखायचं आहे. ओके, दुसरं म्हणजे लिंग आधारित निवडीला प्रतिबंध करणे. म्हणजे काय रे, तर आता बऱ्याच वेळेस असं होतं बघा की बऱ्याच कुटुंबामध्ये होतं काय की मुलगाच पाहिजे, ज्याला आपण काय म्हणतो तर वंशाचा दिवा पाहिजे. तर ही जी काही निवड आहे लिंग आधारित तर ती कुठेतरी बंद झाली पाहिजे, त्याला प्रतिबंध करणे याचा मुख्य उद्दिष्ट आहे. दुसरं म्हणजे मुलींच्या शिक्षणासाठी व सुरक्षिततेसाठी जनजागृती करणे. ओके, शिक्षण आणि तिची जी काही सुरक्षितता आहे तर त्यासाठी अवेअरनेस तयार करणं या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि चौथं म्हणजे की ह्या सर्व गोष्टी करायच्या असेल तर त्यासाठी आपल्याला एक महत्वाचं उद्दिष्ट ठेवावं लागेल की प्रशासनिक यंत्रणा सुद्धा सक्रिय करणं गरजेचे. तर अशा महत्वाचे चार उद्दिष्ट आहे. महत्वाची माहिती इथं जर आपण पाहिली महत्वाची माहिती, त्याच्यामध्ये लिंग गुणोत्तर 918 वरून 930 पर्यंत वाढले आहे. म्हणजे ही योजना कुठेतरी सक्सेसफुल सुद्धा झालेली. संख्यात्मक प्रसूतीचं प्रमाण 61% वरून 97.3% वर गेलेलं आहे. माध्यमिक शिक्षण नोंदणी 73.51% वरून 78% पर्यंत गेलेली आहे. ओके, हे महत्वाचे पॉइंट्स आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला याची जे काही PDF आहे तर ती आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे कंबाईन MPSC prelims या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ओके, दुसरी योजना बघा सुकन्या समृद्धी योजना. हिची पण सुरुवात 22 जानेवारी 2015 ला झाली, पानिपत हरियाणामधनं सेम दिवशीच या योजना सुरू झाल्या. ही योजना सुद्धा बेटी बचाव बेटी पढाव योजनेचीच भाग आपल्याला म्हणता येते, कारण तिचाच भाग आहे. उद्दिष्ट बघा या योजनेचे, मुलींचे शिक्षण आणि सक्षमीकरण यावर लक्ष केंद्रित करणं हे महत्वाचं उद्दिष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे शिक्षण व विवाह खर्चासाठी निधी उभारणं एक महत्वाचं उद्दिष्ट आहे. म्हणजे शैक्षणिक आणि एक फायनान्शियल सुद्धा आपल्याला ही योजना म्हणता येईल, कारण की याच्यामधनं आपल्याला कुठेतरी फायनान्शियल टच सुद्धा या योजनेला दिलेला दिसतोय, कारण की शिक्षण आणि विवाह खर्चासाठी निधी उभारणं हे एक महत्वाचं उद्दिष्ट या योजनेचं आहे. असे महत्वाचे दोन उद्दिष्ट लक्षात ठेवा. वैशिष्ट्य, ही योजना बेटी बचाव बेटी पढाव योजनेचाच भाग आहे, हे लक्षात असायला पाहिजे. यावरती सरळ सरळ एखादा प्रश्न किंवा एखादं स्टेटमेंट प्रश्नामधलं विचारलं जाऊ शकतं की ही योजना बेटी बचाव बेटी पढाव योजनेचा भाग आहे, तर हे लक्षात असायला पाहिजे. दुसरं म्हणजे मुलीच्या नावाने बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडता येतं. खाते कुठे उघडता येणार आहे तर बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खातं हे उघडता येणार आहे, अकाउंट आपण ज्याला म्हणतो ते. 10 वर्षाच्या होईपर्यंत मुलीसाठीच खाते उघडता येते, मुलीसाठी ही योजना आहे. आणि त्याचं लिमिट काय तर 10 वर्षाच्या होईपर्यंत ते उघडता येतं. जर का एखादी मुलगी 10 वर्षाच्या नंतर म्हणजे 11व्या वर्षी उघडत असेल तर तिला ते खातं उघडता येणार नाही, तिच्या पालकांना ते खातं उघडता येणार नाही. हे महत्वाचं पॉईंट इथं लक्षात ठेवा. इथं MPSC अशा पद्धतीने स्टेटमेंट विचारू शकते. ओके, वार्षिक गुंतवणूक मर्यादा जी आहे तर ती 250 ते 1.5 लाखापर्यंत याची वार्षिक गुंतवणूक मर्यादा असणार आहे. ही स्टॅटिक माहिती थोडं लक्षात असू द्या. व्याजदर इतर बचत योजनांपेक्षा अधिक आहे, बरोबर, की इतर ज्या काही योजना असेल तर त्याच्यापेक्षा जास्तीचा व्याजदर या योजनेवरती मिळणार आहे आणि करमुक्त योजना असणार आहे. संपूर्ण जी काही रक्कम आहे तर ती आपल्याला बँकेमधून केव्हा काढता येणार आहे त्या मुलीला, तर ती 21 वर्षाची झाल्यानंतर ती काढता येणार आहे. ही अमाऊंट कोणती, याच्यामध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती अमाऊंट. ओके, आता याच्यामध्ये महत्वाचा अजून पॉईंट आहे की 18 वर्षापर्यंत पालक त्याचे व्यवस्थापन करतात, खाते व्यवस्थापन. म्हणजे 18 वर्षापर्यंत तिचं अकाउंट हे मायनर असतं, तर तोपर्यंत तिचे जे काही पालक असेल मुलीचे तर ते हँडल करणार. आणि महत्वाचे एक पॉईंट येतं की नोव्हेंबर 2024 पर्यंत 1.1 कोटीहून अधिक खाते या योजनेमध्ये उघडण्यात आलेले आहे. ओके, त्याच्यामध्ये महत्वाचे मुद्दे बघा की ऍपचा वापर या योजनेसाठी केला जातोय. IPPB हे ऍप आहे. दुसरं म्हणजे हे टॅक्स फ्री आहे. 50% अमाऊंट ही काढता येते 18 वर्षाची मुलगी झाल्यानंतर. कशासाठी, तर तिचं जे काही हायर एज्युकेशन असेल तर त्या हायर एज्युकेशनसाठी 50% अमाऊंट ही काढता येते. हे महत्वाचे मुद्दे. तिसरी योजना बघा, PM युवा 3.0 ही योजना महत्वाची आहे. 3.0 ही जी काही योजना आहे PM युवा, तर हिचे महत्वाचे उद्दिष्ट बघा, तरुण पिढीतील लेखकांना मार्गदर्शन करणे, देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला चालना देणे. ओके, बघा जे काही लेखक असेल तरुण पिढीतील तर त्यांना एक गायडन्स करायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता जर का आपण पाहिलं डिजिटल इंडिया, म्हणजे बरेच लोक काय की पुस्तक जे वाचन आहे तर त्याची आवड ही कमी झालेली आहे आणि जास्त हे कुठे शिफ्ट झाले तर ते मोबाईलवरती. तर कुठेतरी देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला पुन्हा एकदा चालना द्यायची आहे, तर त्यासाठी ही महत्वाची योजना आहे. तिचे उद्दिष्ट आपल्याला हे इथं देण्यात आलेले आहे, देशात वाचन, लेखन आणि पुस्तक संस्कृतीला चालना देणे. आता याची संस्था कोणती, तर बघा मंत्रालय आहे ते शिक्षण मंत्रालय. हे विचारलं जाऊ शकतं की कोणत्या मंत्रालयाच्या अंडर ही योजना चालवली जाते, तर ते शिक्षण मंत्रालय आहे. संस्था आहे नॅशनल बुक ट्रस्ट, ही संस्था यामध्ये काम करते. वयोगट आहे 30 वर्षापेक्षा कमी वयाचे लेखक, म्हणजेच इथं यंग 30 वर्ष वयापेक्षा कमी वयाच्या लेखकांना मार्गदर्शन करणे हे महत्वाचं उद्दिष्ट आहे. ओके, चौथी योजना बघा, स्वामित्व योजना. स्वामित्व योजना कशा संबंधी, तर खेडोपाड्यातील घर असलेल्या व्यक्तींना त्यांच्या हक्काची नोंद देणे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड देणे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, गावाकडचं जर तुम्ही असेल तर आपलं जे काही घर असतं तर त्या घराची किंवा काही प्रॉपर्टी असेल तर त्याची नोंद नसते सहसा. तर अशा ज्या काही प्रॉपर्टीज असेल, अशी काही घरं असेल तर त्यांना एक प्रॉपर्टी कार्ड देणं, एक त्यांचं रजिस्ट्रेशन करणं हे महत्वाचं उद्दिष्ट आहे या योजनेचं. कोणत्या? स्वामित्व योजनेचं. याचं जर आपण एक टॅगलाईन बघितली तर मेरी संपत्ती मेरा हक, लक्षात ठेवा, स्वामित्व योजनेची ही टॅगलाईन आहे. महत्वाचे वैशिष्ट्य काय, तर ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण मालमत्तांचे सर्वेक्षण केले जाते आणि नकाशा तयार केला जातो. 18 जानेवारी 2025 पर्यंत 65 लाखाहून अधिक लोकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप झाले आहे. मिझोरम हे स्वामित्व योजने अंतर्गत प्रॉपर्टी कार्ड वितरित करणारे भारतातील पहिले राज्य आहे. बघा महत्वाचं म्हणजे एक ह्या योजनेचं जे काही सर्वेक्षण केलं जाणार आहे तर ते सर्वेक्षण केलं जाणार आहे ड्रोनच्या आधारे. दुसरं म्हणजे 18 जानेवारी 2025 पर्यंत 65 लाखाहून अधिक लोकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप झाले आहे.
पहिले राज्य कोणते आहे? तर मिझोरम हे पहिलं राज्य प्रॉपर्टी कार्ड वितरित करणारे. ओके, लक्षात असू द्या, पहिलं राज्य, यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. पाचवी योजना बघा, जल जीवन मिशन. सर्वांनीच ऐकलं असेल, सध्या गावाकडे जास्त प्रमाणामध्ये या योजनेचं काम चालू आहे, जल जीवन मिशनचं. हिची सुरुवात जी झाली ती 15 ऑगस्ट 2019 ला सुरुवात झाली. उद्दिष्ट काय तर ग्रामीण घरांना नळाद्वारे पिण्याचे पाणी पुरवणे. ओके, पिण्याचे पाणी नळाद्वारे गेलं पाहिजे प्रत्येक घरापर्यंत, हे महत्वाचं उद्दिष्ट आहे. 2024 पर्यंत प्रत्येक व्यक्तीला दररोज 55 लिटर पाणी पुरवणे याचं एक उद्दिष्ट आहे. महत्वाचे मुद्दे बघा या योजनेबद्दल. महत्वाचे मुद्दे जर आपण पाहिले याचे, तर या योजनेअंतर्गत सर्व ग्रामीण घरांना 100% पाईपद्वारे पाणी पुरवठा करण्याचे उद्दिष्ट आहे, तेच की नळाद्वारे. ओके, दुसरं म्हणजे हे उद्दिष्ट पूर्ण करणारे देशातील पाचवे राज्य म्हणजे पंजाब. पाचवे राज्य कोणतं आहे? पंजाब. रिसेंटली झालेलं पहिलं राज्य आहे ते म्हणजे गोवा. लक्षात असू द्या, 2028 पर्यंत ही योजना वाढवण्याचे केंद्र सरकारने जाहीर केले आहे. म्हणजे पहिलं हे 2024 पर्यंत होतं टार्गेट, पण आता ते 2028 पर्यंत वाढवलेलं आहे. ओके, आलं लक्षात? म्हणूनच आता काही भागामध्ये या योजनेचं काम अजून सुद्धा चालू आहे. ओके, सहावी योजना बघा, हमारा संविधान हमारा स्वाभिमान हे एक अभियान आहे. सुरुवात झाली 24 जानेवारी 2025 ला. उद्घाटक होते उपराष्ट्रपती जगदीप धनखड. उद्दिष्ट काय तर हमारा संविधान हमारा स्वाभिमानचे तर भारतीय घटनेची संविधानाची समज वाढवणे आणि दुसरं म्हणजे देशातील नागरिकांमध्ये कायदेशीर हक्काविषयी जागरूकता निर्माण करणे हे महत्वाचे उद्दिष्ट आहे. ओके, याच्याबद्दल काही जास्त नाही आहे. महत्वाचे एक दोन तीनच पॉईंट की सुरुवात कधी करण्यात आली या अभियानाला, हमारा संविधान हमारा स्वाभिमान आणि उद्दिष्ट नेमकं काय हेच विचारलं जाऊ शकतं यावरती. ओके, हा तर बघा, सातवी योजना आहे प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना. याची सुरुवात जी झाली ती 6 नोव्हेंबर 2024 ला झाली. उद्दिष्ट काय तर आर्थिक अडचणीमुळे उच्च शिक्षण घेऊ न शकणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करणे, विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार शिक्षण देण्यास प्रोत्साहन देणे, देशातील उच्च शिक्षणाचे प्रमाण वाढवणे. बघा, आता बरेच जे काही विद्यार्थी असेल तर त्यांना काही उच्च शिक्षण घेता आलं नाही, तर अशा उच्च शिक्षण न घेता आलेल्या विद्यार्थ्यांना मदत करणं ह्या योजनेचं महत्वाचं उद्दिष्ट आहे. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या आवडीनुसार त्यांना जे काही आवडतं त्याच्यानुसार शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि मग अल्टिमेटली काय होणार आहे तर देशातील उच्च शिक्षणाचं प्रमाण हे वाढवलं जाणार आहे. म्हणजेच तिसरं उद्दिष्ट आहे देशातील उच्च शिक्षणाचे प्रमाण वाढवणे. महत्वाचे कीवर्ड्स एक म्हणजे की ज्यांचं एज्युकेशन कंप्लीट झालं नाही त्यांच्यासाठी ही योजना आहे. दुसरं म्हणजे त्यांच्या आवडीनुसार प्रोत्साहन दिलं जातं आणि तिसरं म्हणजे की उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढवणं. ओके, हे महत्वाचे तीन उद्दिष्ट आहे. मुख्य वैशिष्ट्य बघा, विद्यार्थ्यांना 10 लाख रुपयापर्यंतचे शैक्षणिक कर्ज या अंतर्गत उपलब्ध होणार आहे आणि कमी व्याजदरात उपलब्ध करून दिले जाणार आहे. बघा, विद्यालक्ष्मी योजना ही कशासाठी आहे तर एक तुम्हाला ट्रिक सांगतो. विद्यालक्ष्मी योजना जर आली परीक्षेमध्ये तर हे तर पाठ करून ठेवा की कधी तिची सुरुवात झाली, 6 नोव्हेंबर 2024 ला. महत्वाचं त्याच्यामध्ये लक्षात ठेवा की विद्या म्हणजे काय रे, शिक्षण, लक्ष्मी म्हणजे काय, पैसा. तर एक शिक्षणासाठी पैसा पुरवणारी स्कीम आहे असं जरी तुम्ही लक्षात ठेवलं आणि असं काही स्टेटमेंट आलं तर तुम्हाला या योजनेवरचा क्वेश्चन हा सॉल्व्ह करता येणार आहे. ओके, कळाली असेल सातवी योजना. आता आठवी योजना बघा, आयुष्यमान भारत योजना, ज्याला आपण PMJAY असं म्हणतो शॉर्ट फॉर्म मध्ये. इथं लोगो पण दिलेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना या योजनेचा लाभ पण घेतलेला असेल किंवा माहिती पण असेल. ओके, सुरुवात बघा 23 सप्टेंबर 2018 ला या योजनेला सुरुवात करण्यात आली. पूर्ण नाव काय आहे तर पूर्ण नाव काय आहे तर ABPMJAY असं शॉर्ट फॉर्म मध्ये म्हटलं जातं, पण पूर्ण नाव आहे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. ओके, या योजनेचं पूर्ण नाव आहे, लक्षात असू द्या. PMJAY चं फुल फॉर्म जर विचारला तर लक्षात असायला पाहिजे. उद्दिष्ट काय तर जानेवारी 2025 ओडिशा राज्य सहभागी झाल्यानंतर देशातील 27 राज्य प्लस केंद्रशासित प्रदेश एकूण 34 राज्य प्रदेश या योजनेमध्ये सहभागी झाले आहेत. ओके, ओडिशा राज्य हे शेवटी त्याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे. ओडिशा राज्यामध्ये अगोदर एक स्कीम होती, त्यामुळे ओडिशा हे राज्य आतापर्यंत याच्यामध्ये सहभागी नव्हतं, पण आता ते सहभागी झालेलं आहे. म्हणजे 34 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश असं याच्यामध्ये सहभागी आहेत. पश्चिम बंगाल राज्यात अजून लागू नाहीये, पश्चिम बंगाल सोडता ही सर्व राज्यामध्ये लागू आहे. एकत्रीकरण ओडिशातील विद्यमान गोपबंधू जन आरोग्य योजनेचे PMJAY सोबत एकत्र केली आहे. इथं होणार असा एक शब्द आहे, पण केली आहे ती ओडिशा राज्यामध्ये. ओके, ओडिशा राज्यामध्ये कधी लागू झाली ही तर जानेवारी 2025 ला ही स्कीम लागू झाली. जानेवारी 2025 पर्यंत ओडिशा राज्य या स्कीमचं सहभागी राज्य नव्हतं. ओके, फायदे बघा, प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाखापर्यंत आरोग्य विमा मिळेल. महिला सदस्यांसाठी अतिरिक्त 5 लाख विमा दिला जाईल. ओके, याचे हे फायदे आहे या योजनेचे. ओके, अतिरिक्त पण विमा दिला जातो महिला सदस्यांसाठी आणि बेसिक काय तर 5 लाखापर्यंत. ओके, याचं बघा महत्वाचे मुद्दे इथं दिलेले आहे. 10 करोड जरूरमंद परिवार को होंगा लाभ असं म्हटलेलं आहे. 5 लाख रुपयेपर्यंत मुक्त इलाज होणार आहे. प्रायव्हेट सरकारी अस्पतालामध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये सर्व ठिकाणी ही स्कीम लागू असणार आहे आणि 50 करोड लोकांना याचा सरळ सरळ फायदा होणार आहे असं या योजनेमधनं म्हटलेलं आहे. लाभार्थी बघा, ओडिशातील एकूण 1.03 कोटी कुटुंब या योजनेचा लाभ घेतील. जे काही ओडिशामध्ये आता ही 2025 मध्ये लागू करण्यात आले, तर असं एक प्रेडिक्शन आहे की 1.03 कुटुंब या योजनेचा लाभ घेतील. ओके, दिल्लीमध्ये ही स्कीम लागू झाली 20 फेब्रुवारी 2025 पासून. हे सुद्धा लक्षात असू द्या की दिल्लीमध्ये कधी लागू झाली, ओडिशामध्ये कधी लागू झाली, कोणत्या राज्यामध्ये ही लागू नाही, हे महत्वाचे काही कीवर्ड्स आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपण ज्या काही स्कीम्स होत्या तर त्या आपण थोडक्यात बघितले या लेक्चरमध्ये. जर काही हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही MPSC life या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच महत्वाचे जे काही लेक्चर्स असतील, इकॉनॉमिक्सच्या बाबतीत असेल किंवा करंटच्या बाबतीत असेल, तर ते आपण नेहमी या चॅनलवरती घेऊन येत असतो. थांबूया, धन्यवाद.